गुजराती लोक हेच दोन साहित्य वापरतात, त्यामुळेच त्यांचा मेथीचा ढेबरा एवढा चविष्ट बनतो. चला आपण पण आज सेम टू सेम गुजराती पद्धतीने मेथीचा ढेबरा बनवूयात. बनवायला अतिशय सोपा आहे, खूप जास्त पौष्टिक, मस्त खुसखुशीत होतो, मुलांना प्रचंड आवडणार आहे. आणि एकदा का हा ढेबरा बनवून ठेवला तर संपूर्ण आठवडाभर हा अजिबात खराब होत नाही. त्यामुळे तुम्हाला कुठं प्रवासाला वगैरे जायचं असेल तर तुम्ही हा मेथीचा ढेबरा नक्कीच बनवून सोबत घेऊन जाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला मेथी लागणार आहे, तर मेथी छान निवडून घ्यायची आणि 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि एखाद्या चाळणीमध्ये त्यामधलं पाणी नितळण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. मेथीमधलं पाणी नितळत आहे तोपर्यंत आपण पुढची स्टेप बघू. मी इथे एक चॉपर घेतलेला आहे. चॉपरमध्ये 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. नंतर 8 ते 10 लसूण पाकळ्या, एक छोटासा अद्रकचा तुकडा, एक मूठ भरून आपल्याला यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे आणि अर्धा छोटा चमचा यामध्ये मी जिरे टाकलेला आहे. नंतर थोडंसं अख्खे धने टाकलेले आहेत. हे सर्व साहित्य आपल्याला चॉपरमध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा याला बारीक करून घेऊ शकता. आपण जी मेथी धुवून घेतलेली होती त्यामधलं बऱ्यापैकी पाणी निघालेलं आहे. ही मेथीसुद्धा आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची आहे. इथे मी मेथी अंदाजानेच घेतलेली आहे, तर तुम्ही किती लोकांसाठी हा नाश्ता बनवतात त्यानुसार मेथीचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. फक्त मेथी जास्त असेल तर हा नाश्ता खूप जास्त चविष्ट लागतो. तर इथे मेथी मस्त बारीक अशी चिरून घेतलेली आहे. नंतर जे आपण हिरव्या मिरचीचं वाटण किंवा ठेचा बनवून घेतलेला होता ते सर्व यामध्ये टाकायचं. नंतर अर्धा छोटा चमचा यामध्ये ओवा टाकायचा. पोहे खाण्याचा 1 चमचा पांढरे तीळ टाकायचे आहेत. नंतर अर्धा ते पाऊण चमचा यामध्ये मी हळद टाकलेली आहे आणि पाव छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची. तर सर्वात महत्त्वाचं साहित्य टाकायचं आहे तो म्हणजे गूळ. तर इथे मी अंदाजे 1 चमचा एवढा गूळ टाकलेला आहे. सर्वांनाच माहिती आहे की कुठल्याही गुजराती पदार्थामध्ये गूळ किंवा साखर ही थोड्या प्रमाणात का होईना असतेच, त्यामुळे थोडासा का होईना गूळ टाकायचा. पण जर तुम्हाला टाकायचाच नसेल तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, पण याला गुळामुळं खूप जास्त गोड चव वगैरे येते असं नाही, तर छान चव अगदी बॅलन्स होते. नंतर यामध्ये मी 1 छोटा चमचा तूप टाकलेला आहे. नंतर 2 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव ते अर्धी वाटी यामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये मीठ टाकायचं राहिलं होतं त्यामुळे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अगदी चिमूट भरून यामध्ये मी हिंगसुद्धा टाकलेली आहे. नंतर 3 ते 4 चमचे यामध्ये दही टाकायचं आणि पाण्याचा अजिबात वापर न करता फक्त दह्यामध्ये आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. मेथीमध्ये सुद्धा ओलसरपणा असतो आणि दही या दोन्ही गोष्टीमुळे याला पाण्याचा अजिबात वापर न करता सुद्धा छान बाइंडिंग येते. गरज वाटली तर थोडंसं दही तुम्ही यामध्ये आणखी वाढवू शकता. तर मी इथे 2 चमचे दही परत टाकलेलं आहे. आणखी एक की दही वापरताना ताजंच दही वापरायचं, आंबट असेल तर ढेबरासुद्धा थोडासा आंबटसर लागू शकतो आणि गूळ टाकल्यामुळे दहीचा आंबटपणा थोडासा आणि गुळाचा गोडसरपणा यामुळे याची चव छान मेंटेन होते, बॅलन्स होते.
तर इथे तुम्ही बघू शकता आपली कणिक किंवा ढेबऱ्यासाठीचं पीठ भिजवून तयार झालेलं आहे. खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त सॉफ्टसुद्धा किंवा नरमसुद्धा नाही आहे. तर इथे मी सुरुवातीला 4 गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण याचा ढेबरे बनवून घेऊ. यामध्ये मेथी टाकलेली असल्यामुळे ना काठ लगेच चिरतात, त्यामुळे थोडंसं हाताने याला आकार देऊन घ्यायचा, म्हणजे काठ खूप जास्त चिरत नाहीत. खाली थोडंसं बाजरीचं पीठ टाकायचं आणि रेग्युलर आपण चपाती लाटतो तशी हलक्या हाताने याला लाटून घ्यायचं आहे. फक्त हा ढेबरा ना थोडासा जाडसर ठेवायचा, खूप जास्त पातळ वगैरे करायचा नाही. ढेबरा लाटून झाल्यानंतर काठ खूप चिरलेले असणार तर एखाद्या प्लेटच्या मदतीने ना त्याला आकार द्यायचा किंवा कट करून घ्यायचं, त्यामुळे चिरलेले काठसुद्धा निघतात आणि सर्व ढेबरा अगदी एकसारखे किंवा एका आकाराचे तयारसुद्धा होतात. इथे मी 2 ढेबरा तुम्हाला लाटून दाखवलेले आहेत. याच पद्धतीने उरलेले सुद्धा बनवून घेऊ आणि एक एक करून आपण याला भाजून घेऊ. तर तुम्ही ढेबरा बघू शकता, खूप जास्त असं पातळ नाही, तर याला थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. ढेबरा भाजण्यासाठी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा मध्यम ते मोठ्या आचेवरती छान गरम करून घ्यायचा. यावरती थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि नंतर तवा छान तापल्यानंतरच यावरती ढेबरा टाकायचा आहे. तर इथे मी टाकून घेतलेला आहे आणि हा ना फक्त मध्यम आचेवरती किंवा मध्यम ते मोठ्या आचेवरतीच भाजून घ्यायचा. यावरती थोडंसं तूप टाकूया. तर इथे मी 1 छोटा चमचा एवढं तूप टाकलेलं आहे आणि दोन्ही बाजूने छान कुरकुरीत किंवा थोडा खुसखुशीत होईपर्यंत आपण मध्यम ते मोठ्या आचेवरती याला भाजून घेऊ. प्रॉपर जो ढेबरा असतो तो तुपामध्ये भाजला जातो, पण तुम्हाला तूप वापरायचं नसेल तर तुम्ही तेलाचा सुद्धा वापर इथे करू शकता. आणि इथे मी तेल आणि तूप दोन्ही थोडंसं जास्त प्रमाणात वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा तेल तुपाचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. एक ढेबरा तयार झालेला आहे. दुसरा ढेबरा मी तेलाचा वापर करून भाजलेला आहे. तुम्हाला तेल तूप जे वापरायचं आहे ते तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे आपले मस्त गरमागरम असे मेथीचा ढेबरा तयार झालेला आहे. हे ढेबरा दह्याबरोबर खूपच जास्त चविष्ट लागतात, त्यामुळे एक वेळ घरी नक्की बनवून बघा आणि तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. जरा देखील आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत Radhika The Royal Taste या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईबसुद्धा करा.